नमस्कार मित्रांनो, आजचा जो विषय आहे जिना, महत्त्वाचा पॉईंट, टप्पे कसे ठोकतात या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे आणि किती एम एम स्टील वापरलं जातं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. सध्या पाहू शकता बारा एम एम स्टील आहे आणि आठ एम एम दोन प्रकार वापरलेत. ये मिस्त्री है, जिना ठोक रहा है. देखो लाइन लेवल कैसे निकलता है. पहला टप्पा कितने पे है? आठ इंच, नौ इंच, कितने पे है? <laughs> वो अभी उसको समझ में आया कि नहीं बताने का, किसी को बताने से फ़ायदा नहीं होता, क्योंकि वो बोलता है ये जीना जो है पूरा मेन रहता है, इसकी वजह से वो कुछ नहीं बोल रहा है. जाने दो, ठीक है. कैसे ब बनाता है वैसे दिखाते हैं हम लोग. हे पहिला टप्पा जो आहे ते नऊ इंचा टप्पा आहे, म्हणजे थोडक्यात आठ इंच आहे उंची. आणि किती?
नौ इंच नाही है, सात इंच है.
हाँ, सात इंच है. ये देखो, अभी सही बोल दिया इसने, सात इंचा टप्पा आहे. आणि किती टप्पे बघ हे ब- बसवले बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा टप्पे बसले बघा. जे दहा फुटाचं अंतर आहे त्यात दहा टप्पे बसले. सात सात इंचाची उंची आहे. आणि आपण बघू शकता स्टील जे वापरले ते व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
आता जा जा, चल जाओ. पिन पे का कट धरले अनबा.
आणि बाकीचं दुसरं काम चालूच आहे, लिफ्ट कॉलम ठोकून ओळिंबा करणे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मी बिल्डिंगवरचे दाखवणार आहे आणि जेवढी माहिती होईल तेवढी तुम्हाला.